होटगी स्टेशनचे सुरेश डवले यांची तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भंडारा ग्रुपच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशनचे सुरेश डवले यांची तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भंडारा ग्रुपच्या वतीनं सोलापुरात सैफुल इथं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, होटगी स्टेशनचे सरपंच जगन्नाथ गायकवाड, अतुल गायकवाड, श्रीमंत हक्के, अनिल बर्वे, सतीश काळे, डॉक्टर दत्तात्रय हरवाळकर, अजित लकडे, आप्पा पुजारी यांच्यासह भंडारा ग्रुपचे अन्य पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वांनी खूप खूप भरभरून शुभेच्छा. अण्णाचं व्यक्तिमत्व, त्याचं कर्तृत्व आपण जे शब्दामध्ये बोलतोय त्यापेक्षा खूप उंच आहे, खूप मोठं आहे. निस्वार्थ भावनेने काम करतात, त्याच्या पाठीमागे त्यांना काहीच कुठल्याच गोष्टीची स्वार्थ नाही. एकदम म्हणजे मनातून एखाद्याला सेवा करण्याची जी काही माणसामध्ये सगळी हे असते, भाव असतो, तो भाव अण्णाकडे पाहायला मिळतो. बऱ्याच दिवसापासून आमच्याकडे त्यांचं कोणतंच काम नसतं. अण्णाचं वैयक्तिक काम घेऊन आलेला अण्णाचा एकही दिवस मला माहीत नाही. परंतु अण्णा जेवढे वेळेस मला फोन करतात, साहेब माझ्या मित्राचा असा आहे, माझ्या गावाच्या माणसाचा असा आहे, माझ्या शेजारच्याचा असा आहे, असेच काम घेऊन माझ्याकडे येतात. आणि आम्हाला निश्चितच अण्णा असं आवडतं. जी व्यक्ती स्वतःसाठी जगते ती स्वतःसाठी स्वार्थी म्हणून काही लोक त्याला विनवतात, परंतु स्वार्थी जीवन सोडून तुम्ही समाजासाठी एवढं मोठं काम करताय.
अण्णांच्या जवळ या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतीला सहभागी झाल्यामुळं या ठिकाणी आमचं ओझं या ठिकाणी कमी झालेलं आहे. आणि निश्चित अण्णांनी जे कमवलेलं जे मित्रता आहे, त्यांनी केलेलं समाजकार्य आहे, खरोखरच कौतुकस्पद आहे. आणि अण्णाला मी यापुढे देखील या फक्त या ठिकाणी तंटामुक्त अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांना या ठिकाणी जी निवड केलेली आहे, परंतु त्याच्या पुढेही जाऊन की आमचं मानस आहे या ठिकाणी त्यांना पुढे नेल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.